हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज 1 जानेवारी आहे, नवीन वर्ष आज सुरू झालं आहे, तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला म्हटलं आज घरच्या घरीच काहीतरी सेलिब्रेशन करूया. आणि इथे गाजर आणले आहेत आणि जम्मूमध्ये गाजर खूप छान प्रकारे मिळतात. तर म्हटलं चला आज छानसा गाजरचा हलवा बनवून, काहीतरी गोड बनवून आजच्या दिवसाला सुरुवात करूया मस्त असं. आणि इथं बघा, जम्मूमध्ये खूप सगळी थंडी आहे, तर इथे हीटर लावून मी छान आपलं माझं गाजर खिसायचं चाललंय. त्याच्यानंतर मी छान असा हलवा बनवीन. चला मग तुम्हाला दाखवते मी रेसिपी कसा बनवतात हलवा. करूया आजच्या ब्लॉगला सुरुवात. आणि जम्मूमध्ये खूप सगळी थंडी आहे, त्यामुळं हीटरशिवाय राहणं पॉसिबलच नाही, कारण थंडी एवढी असते की आम्ही हीटर पुढंच बसावं लागतं. आणि असं काही काम असलं ना किचनमधलं वगैरे, तर मी पूर्ण इथंच बसून सगळ्या गोष्टी तयार करते आणि त्याच्यानंतर स्वयंपाक बनवते. आणि ही रूम बेडरूमच आम्ही पूर्ण पॅक केली आहे, तिथं हे हीटर लावतो आहे, पूर्ण अशी रूम पॅक होती. तर ह्याची खूप गरज आहे, ह्याच्याशिवाय राहूच नाही शकत. आणि हे लाईट जाईल तेवढंच बंद असतं, नाही तर कंटिन्यू चालूच राहतं. आणि ह्याच्यामुळं थंडी अशी कंट्रोल करू शकतो आहे आपण. तर छान वाटतं की हे लावलं ना, छान वाटते कामं वगैरे करायला. तर चला आता मी पटापट खिसून घेतो आणि नंतर बोलते तुमच्याशी.
आणि आता इथं माझं गाजर वगैरे खिसायचं चालू होतं. आणि माझं गाजरचा हलवा बनवताना एक खूप मोठी चूक झाली होती, ती मला नंतर लक्षात आली. गाजर वगैरे धुवून तर घेतले, पण त्याच्यावरची साल वगैरे काढायची होती, ती मी विसरूनच गेलो होतो. आणि जेव्हा आम्ही गाजरचा हलवा खाल्ला ना, तेव्हा थोडंसं असं माती कसं खरखर लागली तसं लागत होतं. आणि माझ्या लक्षातच आलं नाही की त्याच्यावरचे साल वगैरे काढले पाहिजेत. आणि नंतर मला खूप वाईट वाटलं. आणि ह्यावेळेस मी गाजरचा हलवा खूप प्रमाणात बनवला होता, जास्त प्रमाणात बनवला होता. तर अशी चुकी तुम्ही नका करू म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण मी सांगते की माझ्याकडून अशी चूक झाली होती. तुम्ही कधी बनवला तर गाजरचा जे साल वगैरे आहे ते काढून घ्या आणि त्याच्यानंतरच हलवा बनवा. आणि इथं बघा आता मी थोडं जेवढं खिसलं होतं ते म्हटलं चला कढईमध्ये टाकून घेते, तोपर्यंत त्याला भाजून दे. आणि बाकीचं अजून माझं खिसायचं चालूच होतं. आणि आता इथे मी चहा बनवत आहे, फौजी आले होते तर म्हटलं चला चहा बनवूया.
आणि आता मी एका साईडला गाजरचा हलवा बनवत ठेवलाय आणि मी लाईटवरल्या शेगडीवर गाजरचा हलवा बनवतोय, कारण गॅसवर जर बनवला तर खूप वेळ लागेल आणि खूप गॅस पण वेस्ट जाईल. तर म्हटलं चला लाईटवरल्या शेगडीवर निवांत बेडरूममध्ये बसून मी बनवत होते. आता फौजींना ड्युटीवर जायचं आहे तर चहा बनवायचा आहे. चला मग मी आता चहा बनवून घेतो. आणि आजचं वातावरण म्हणाल तर आज पण खूप अशी थंडी आहे, तुम्हाला मी दाखवते.
आणि एका साईडला माझा आता गाजरचा हलवा पण बनत होता, तर म्हटलं चला इथं चहा वगैरे ठेवते.
आणि माझे व्हिडिओ थोडे लेट येतील, कारण मला टाईमच नाही एडिट वगैरे करायला. व्हिडिओ बनवून तर ठेवले आहेत, पण थंडी जास्त असल्यामुळे आणि मुलं वगैरे घरात आहेत, अर्णवला सुट्टी आहे, अर्णवच्या आता थोड्या दिवसांनी एक्झाम पण आहेत, त्यामुळं मला जास्त लक्ष देता येईना. तर म्हटलं आता थोडं टाईम होतं, तर आज मग हा व्हिडिओ एडिट केला आणि म्हटलं चला तुमच्यापर्यंत पोचवते, माझं रुटीन काय चाललं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि असं तर मला आता डेलीचं रुटीनचं ब्लॉग वगैरे बनवायला वेळच नाही मिळत. थोडी थंडी जास्त असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करणं पॉसिबल नाही. ज्या दिवशी जरा ऊन वगैरे पडेल त्या दिवशी असं वाटतं चला व्हिडिओ वगैरे बनवूया, पण रोज रोज तर असं काही वाटत नाही, कारण थंडी खूपच असल्यामुळं. आणि आता इथं माझा चहा वगैरे बनवायचं चालू आहे. फौजी थोड्या वेळानं ड्युटीला जाणार होते, तर म्हटले चहा वगैरे बनवून दे माझ्यासाठी. तर मी म्हटलं चला ठीक आहे, चहा वगैरे बनवून देते, त्याच्यानंतर मी माझ्या कामाला लागते. आणि इथं बघा आता गाजरला थोडंसं पाणी सुटलं होतं, तर म्हटलं थोडंसं पाणी वगैरे आटून दे, त्याच्यानंतर थोडंसं तूप वगैरे टाकायचं आहे मला. तर आता इथं छान माझं चाललं होतं गाजरचा हलवा बनवायचं आणि एका साईडला हीटर वगैरे शेकायचं पण चालू होतं.
आणि हे गाजर आहे ना आपलं थोडंसं म्हणजे सुकून द्यायचं, त्याच्यानंतर थोडं तूप घालायचं आणि छान असं भाजून घ्यायचं, थोडं वास येईपर्यंत मस्त. तर थोडंसं तूप घालायचं, तूप घालून भाजल्यानंतर थोडं दूध वगैरे घालून पण भाजून घ्यायचं. आणि आता छान माझं चाललंय बघा इथं गाजरचा हलवा बनवायचा. एका साईडला TV बघायची पण चालू आहे आणि एका साईडला वाटाण्याच्या शेंगा पण सोलायचं काम चालू आहे. आणि वाटाण्या शेंगा आता इथं खूप छान प्रकारे मिळत आहेत, तर म्हटलं चला वाटाण्याचा भात वगैरे बनवावा. मग इथं पण काम चालू आहे, हे पण काम चालू आहे आणि TV पण बघायचं चालू आहे. आणि थंडी जास्त असल्यामुळं आम्ही बेडरूममध्ये असं पूर्ण पॅक केले, तर एक तर एका ठिकाणीच असे चांगली हीट मिळते, तर आम्ही इथंच बसतो हीटर वगैरे लावून. आणि आता तिकडे गाजरचा हलवा शिजतोय आपला आणि इथं चहा पण ठेवला होता फौजींसाठी आणि माझ्यासाठी. चला मग आता चहा पण घेऊया. आणि एवढ्या अशा कडक थंडीत गरमागरम चहा. चला मग तुम्ही पण या घ्यायला आमचा संध्याकाळचा चहा. आणि आता फौजी गेले ड्युटीवर, कुणाल अजून झोपलाय आणि अर्णव पण ट्युशनला गेलाय. आणि माझं एकटीचं चाललंय आपलं मस्त गाजरचा हलवा बनवायचं. आणि गाजरचा हलवा बनवायला कमीत कमी 1 तास तरी लागतोच, कारण हे जास्त वेळ लागतं, त्याच्यामध्ये पाणी सुटतं, ते पाणी आटण्यासाठी. आणि पूर्ण पाणी वगैरे आटल्यानंतर त्याच्यात आपण तूप घालायचं, त्याला वेळ लागतो. त्यामुळे मी म्हटलं चला निवांत बसूनच मी करते. आणि आज 1 जानेवारी आहे, तर काहीतरी स्पेशल तर झालंच पाहिजे आहे. तर म्हटलं चला मस्त आपण गाजरचा हलवाच बनवूया आणि स्पेशल होईल थोडं, मुलांना पण छान वाटेल. आणि ते जम्मूमध्ये ना खूप छान असे गाजर वगैरे मिळतात आणि फक्त थंडीच्या सीझनमध्ये छान गाजरं मिळतात, बाकीच्या एवढी जास्त चांगली नाहीत मिळत. तर म्हटलं चला आता छान गाजरे यायला सुरुवात झाली मार्केटमध्ये, तर मी असा छानसा गाजरचा हलवा बनवतो. तर
आणि आता हे बघा तूप आहे, ह्यातलं तूप मी थोडंसं टाकलंय आणि आता दूध बी मी आता टाकून घेतलं. तेव्हा व्हिडिओ बनवायचं विसरून गेले मी.
आणि बघा यातलं मी तूप थोडंसं टाकून घेतले. तूप आम्ही हे गावाकडून घेऊन आलो आहे. आणि तूप टाकल्यानंतर मी थोडंसं दूध पण इथं टाकले. आणि आता हे तूप आणि दूध एकदम मस्त छानपैकी याच्यामध्ये शिजवून द्यायचं असं. आणि त्याच्यानंतर आपण लास्टला साखर वगैरे टाकून घेऊया. आणि हे बघा दूध, आणि आपले 1 किलो गाजर होते तर अर्धा लिटर मी दूध टाकलं आहे याच्यात. आणि 2-3 स्पून असे लोण काय ते तूप टाकून घेतलं आहे. आणि आता हे छानसा असा गाजरचा हलवा दुधामध्ये शिजला ना मग छान टेस्टी होतोय. आणि वेळ लागतोय. आता मी 4 वाजता बनवायला घातलं होतं, आता 4:45 झाले, आता अजून काही बनला नाही, अजून तरी अर्धा तास जाईलच. आणि याच्यामध्ये आता मी थोडेसे काजू आणि बदाम घेतल्यात, क्रश करून घेते. आणि थोडेसे असे क्रश करून झाल्यानंतर ते पण मी आपण टाकून घेऊया. आणि मग आता इथं थोडं क्रश केलं त्यांना. आणि आता त्याच्यानंतर आपण ही साखर टाकून घेऊया. आणि तुम्हाला जेवढी गोड पाहिजे तेवढं टाकून घ्या. मी एवढी टाकून घेतल्या. आणि मला जर वाटलं आणि थोडंसं टाकावी किंवा कमी वाटत असेल तर मी आणि थोडीशी टाकून घेते. तर बघा आता थोडं साखर वगैरे पूर्ण असं म्हणजे वितळल्यानंतर आणि छान टेस्टी बनेल हलवा आपला. आणि बघा इथं माझा आता छानसा गाजरचा हलवा बनला आहे. आणि इथं माझी एक फ्रेंड आहे, तिला देण्यासाठी मी याच्यामध्ये भरला आहे आणि हा आमच्यासाठी काढून ठेवला आहे. आणि 1 किलो गाजर आणि अर्धा किलो दूध होतं तरी पण तेवढ्याचा एवढाच हलवा बनला. खूप कमी बनतो, जास्त गाजर असते तर आणि थोडा बनवला असता. आणि आता मी कढई वगैरे पण धुवून ठेवली. आणि बघा हा असा छान गाजरचा हलवा बनला आहे आपला. आणि गाजरचा हलवा वगैरे बनवून झाला. त्याच्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला पण घातलं होतं, कारण गाजरचा हलवाच बनवायला खूप वेळ झाला. म्हटलं आता लगेच स्वयंपाक करून घ्यावा, वेळ झाला होता. आणि इथं मी आता डाळीची शेवग्याची आमटी बनवली आहे. थोडीशी डाळ टाकून शेवगा टाकून आमटी बनवली होती. आता इथं लगेच चपात्या पण बनवून घेते. आणि एका साईडला कुकरला भात पण लावला आहे. आणि आजच्या जेवणामध्ये आमची चपाती, डाळ म्हणजे शेवग्याची आमटी, भात आणि थोडीशी मी इथं बासुंदी पण बनवली आहे. हे बघा थोडीशी बासुंदी बनवली आणि गाजरचा हलवा असा आज आमच्या जेवणाचा असणार आहे. चला मग आता मी चपात्या पटपट बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. हो काय देऊ? कुठे धनुष? थांब मी चपाती
माझ्या एक मिनिट, एक मिनिट, माझं धनुत आहे.
चल बघते.
तुला नाही वाला.
हा?
घेतलं वाला धनु.
कुठं आहे ते?
मला बस बघ या मागे या.
चल. आणि इथं आता फौजीने येताना ड्युटीवरून केक आणला होता मुलांसाठी. म्हटले चला न्यू इयर आहे तर सेलिब्रेशन करूया. आणि मुलं वगैरे दुपारी म्हणत होते पप्पा केक वगैरे घेऊन या. तर बघा आता आल्यात आणि आता इथं चाललंय सेलिब्रेशन. चला मग करूया सेलिब्रेशन.
यातलं एक पीस का खाल्लं.
चला करा cut.
Happy new year celebration, happy new year celebration, happy new year 2024. धर धर, थोडंसं थोडंसं करून झालं आहे. कुणालचं चालू झालंय खायला. आणि कसं आपलं म्हणजे काम तर रोजच असतं, पण आजच्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद असतो. आणि मुलांना आम्ही एरियामध्ये तर आम्ही असं कुठं बाहेर नाही जाऊ शकत सेलिब्रेशनसाठी. जसं आहे तसंच आम्ही घरामध्ये सेलिब्रेशन केलं. तर बघा तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा. तर आता मुलांचं चाललं आहे, चमच घेऊन या, चमच न खायचं ना. आणि आता इथं दोघांचं खायचं चालू आहे आणि दोघं पण खूप खुश आहेत. चला मग तुम्ही कसं सेलिब्रेशन केलं ते पण सांगा. चला आता आम्ही पण थोडा केक खाऊन घेतो मग. आणि आज 1 जानेवारीसाठी स्पेशल मी जेवण बनवलं आहे बघा. इथं चपाती बनवल्या, इथं शेवग्याची आमटी, थोडासा शिरा बनवला आहे, बासुंदी आणि गुलाबजामुन आणि गाजरचा हलवा. आणि गुलाबजामुन वगैरे मी दुपारी बनवलं होतं. गाजरचा हलवा आता थोड्या वेळापूर्वी 4 वाजता बनवला. आणि हे सगळं असं जेवण बनवलं. अजून भात राहिला इथं वाढायचा. भात गरम गरमच घेईन, कारण इथं वाढला की थंड होऊन जाईल. थंडी जास्त असल्यामुळे वाढला नाही मी. तर बघा हे असं आम्ही छान आज जेवण बनवलं आहे. चला मग आता मस्त आता आम्ही जेवण वगैरे घेतो. आणि आता जेवण गरम आहे तोपर्यंत चला म्हटलं पटपट जेवण घेऊया. नंतर थंड झालं की मग खाऊ नाही वाटत, कारण थंडी खूप असल्यामुळं लगेचच जेवण घ्यावं लागतं. आणि इथं मी ताट सजवलं होतं फौजींसाठी. तर आता इथं हा एक कृणाल ताट घेऊन बसला आहे. एवढं सगळं तर तो खाणार नाही, पण त्याला पाहिजे होतं, तर म्हटलं चल घे तू आणि खा जेवढं खायचं आहे ते. आणि आता चाललं आहे माझं वाढायचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला मग आता आम्ही पण जेवून घेतो. आणि तुम्ही सगळ्यांनी माझा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.